यानंतर मी
लागत गेलं. पण आजचा जो हा माझा वाढदिवस झालाय इथे ह्या मुलांमध्ये, तुमच्या सर्वांमध्ये, हा मी आयुष्यात कधीच विसरू शकणार नाही. इतका बाहेर कुठल्या पण ठिकाणी आपण हार, फुल, शाल, सत्कार घेऊन करतो, त्याच्यापेक्षा खूप सुंदर आणि खूप वेगळा आहे हा सगळ्यामध्ये जो हा होणार आहे या मुलांमध्ये. केक कापण्याची संधी मला मिळाली, ह्यांना चार क्षण आनंदाचे भेटले, ते मला खूप म्हणजे खूप मला इतकं विचित्र म्हणजे हे आवरलं नाही मला, अश्रू अनावर झालं इथं आल्यावर हे सगळं बघून. आणि खूप सुंदर वाटलं, खूप चांगलं वाटलं की बाबा की आजपर्यंत आपण इथं पोहोचलोच नव्हतो. कुठल्या तरी निमित्ताने इथं पोहोचायची संधी मला विजय बनसोडे सरांच्या माध्यमातून भेटली आणि सरांचे मी खूप खूप आभार मानते की आज इतक्या सुंदर पद्धतीने हा कार्यक्रम आपल्याला इथं आयोजित करता आला. ह्याच्या पुढे आपण वारंवार इथं येत राहू, वेगवेगळे कार्यक्रमाचं आयोजन करूया आणि ह्या मुलांमध्ये येण्याचा आम्हाला नंतर नंतर सहवास मिळण्याचा आम्हाला पण थोडासा आनंदाचे काही क्षण मिळतील इथं आल्यानंतर. आणि सर्वांना तुम्हाला म्हणजे खूप तुम्ही मोठं, माझ्यापेक्षा पण कितीतरी मोठं काम करताय तुम्ही, हे शिक्षक वर्ग हे सगळं सांभाळताय तुम्ही. एखाद्या आई वडिलाला एखादं मूल जर असं असेल तर खूप म्हणजे त्यांना कसरत असते की त्या मुलांना सांभाळायचं, शिकवायचं, सवयी लावायची. पण तुम्ही एवढे सगळे विद्यार्थी तुम्ही सांभाळताय म्हणजे खरंच खूप मोठं आणि महान काम तुम्ही करताय सगळे शिक्षक मिळून. आणि तुमच्या या कार्याला खूप खूप शुभेच्छा देते. आणि मुलांची जेवणाची वेळ झाली, एवढे दोन शब्द बोलून मी माझ्या मनोगत संपवते. जय भीम.
नमस्कार, तुम्ही पाहता जनसंवाद समाचारमध्ये मी मुख्य संपादक KD Salunke. आज आपण धाराशिव जिल्ह्यातील स्वाधार मतिमंद मुलींचे बालगृह या ठिकाणी आहोत. बघा, अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान असतं, परंतु काही व्यक्ती कशा कशा माध्यमातून ते दान करतात, तसेच याच विषयावर आज आपल्यासोबत भारतीय बौद्ध महासभेचे धाराशिव जिल्ह्याचे जिल्हाध्यक्षा राजश्री ताई कदम यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी या बालगृहाला अन्नदान त्यांच्या वाढदिवसानिमित्त केलेत. आपल्यासोबत या जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्ष राजश्री ताई कदम मॅडम आहेत. मॅडम, मला सांगा, आज तुमचा वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसानिमित्त तुम्ही या बालगृहाला अन्नदान दिलेलं आहे, काय वाटते, काय सांगा?
सर्वप्रथम जय भीम सर्वांना. आज माझ्या वाढदिवसानिमित्त एक कल्पना सुचली आणि या शाळेमध्ये मी आज आले इथं मतिमंद शाळेमध्ये. या विद्यार्थ्यांना बघून मन खूप भरून आलं आज माझं इथं, कारण हे सगळे अनाथ, आईवडील नसलेले, कोणतेही नातेवाईक नसलेले विद्यार्थी आहेत आणि यांच्या आयुष्यातला एक आनंदाचा क्षण इथं झाला आणि सर्वांनी खूप छान पद्धतीने प्रतिसाद दिला आणि त्यांना एक आज वेगळ्या पद्धतीचं जेवण किंवा आनंद त्यांना मिळाला. हे जर खूप समाधान वाटलं की काहीतरी आपण वेगळं केलं आणि ह्या विद्यार्थ्यामध्ये आपला आनंद साजरा केला आणि त्यामुळे माझा आनंद दुगुणित झाला. एवढं बोलून दोन.
भारतीय बौद्ध महासभेच्या अध्यक्षा जयश्री मॅडम यांचा आज वाढदिवस या ठिकाणी साजरा होत आहे. त्यांच्यामुळंही आम्ही परिसर पाहिलेला आहे पहिल्यांदाच. हा परिसर बघून खूपच प्रसन्न वाटलेला आहे आम्हाला. आणि चालता बोलता मुलं जी करीत नाहीत ती मूकबधीर ह्या मुलांनी वंदना म्हणजे प्रार्थना.
सर्वजण ह्या मूकबधीर शाळेमध्ये आलो आणि राजश्रीताईंनी आपल्याला इथं आनंद व्यक्त करण्यासाठी सगळेजण आलो. त्यांची संकल्पना खूप छानच होती आणि माणसानं जीवनात कर्तव्य असं करावं की आपण आपल्या नातेवाईकाला नको त्याला बोलवतो आणि नको नको म्हणता खाऊ घालतो, पण जिथं खरंच अन्नाची गरज आहे, खरंच प्रेमाची गरज आहे आणि खरंच इथं प्रेम वात्सल्य मिळतं, इथं येणं आणि यांच्याशी संवाद साधणं आणि इथला कर्मचारी वर्ग, प्राध्यापक वर्ग, शिक्षिका वर्ग, इथलं वातावरण खूप असं मनाला भावणारं होतं. आणि या सर्वांचं मी आभार मानते की आम्हाला इथं येऊन आम्हाला आमच्या ताईचा वाढदिवस करण्यात आनंद वाटला आणि आम्हाला या मुलामध्ये म्हणजे अर्धा एक तास घालवण्यात आम्हाला खूपच समाधान वाटलं. जय भीम.
भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हाध्यक्षा राजश्रीताई यांचा जन्मदिवस साजरा झाला. खऱ्या अर्थानं भारतीय बौद्ध महासभेच्या माध्यमातून आम्ही धम्माचा प्रचार प्रसार करत असताना दान पारमिता ही सर्वात महत्त्वाची पारमिता आहे आणि आज खऱ्या अर्थाने या मतिमंद मुलांच्या सहवासात येऊन त्यांना अन्नदान करणं ही फार मोठी बाब आहे. खऱ्या अर्थानं जन्मदिवस असेच साजरे केले पाहिजेत की ज्या ठिकाणी आपल्याला कोणाला काहीतरी देता येतं का आणि दान पारमिता पाळता येते का. निश्चितपणे आज राजश्रीताईंनी त्यांचा जो वाढदिवस या मुलांच्या सहवासामध्ये साजरा केला, हे एक स्तुत्य उपक्रम झाला आणि निश्चितपणे पुढे भविष्यकाळामध्ये, पुढील काळामध्ये अशा पद्धतीनंच आपण आपले उपक्रम राबवूया. आणि ही संकल्पना ज्यांच्या डोक्यामध्ये आली असे आमचे भारतीय बौद्ध महासभेचे संस्कार विभागाचे उपाध्यक्ष आदरणीय विजयजी बनसोडे सर यांच्या या कल्पनेतून हा वाढदिवस साजरा केला गेला. निश्चितपणे सुंदर कल्पना होती आणि त्यांना या निमित्तानं अगदी लाख लाख शुभेच्छा देतो.
भारतीय बौद्ध महासभा जिल्हा व तालुका शाखेच्या वतीनं भारतीय बौद्ध महासभेच्या जिल्हाध्यक्षा राजश्रीताई शांताराम कदम यांच्या वाढदिवसाच्या औचित्यानं धाराशिव शहरालगत असलेल्या या स्वाधार मतिमंद मूकबधीर मुलींच्या या प्रशालेस भेट देऊन या ठिकाणी अन्नदान आणि वाढदिवसाचा प्रोग्रामाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं होतं. खरं तर अशा प्रकारचा उपक्रम राबवण्याचं सर्वात महत्त्वाचं कारण म्हणजे आपण ज्या संस्थेचं काम करतो किंवा आपण ज्या विचारसरणीचे अनुयायी म्हणून आपण समाजामध्ये फिरत असतो, प्रत्येक परिस्थिती पाहत असतो, प्रत्येक समस्येचं आपल्या डोळ्याखालून जात असतात, प्रत्येकाच्या समस्या काय आहेत, मग ह्या सगळ्या गोष्टी आहेत. या सगळ्या गोष्टीकडं पाहत असताना आणि एक कार्यकर्ता म्हणून वावरत असताना सगळ्यात महत्त्वाचं बाब अशी आहे की आपण एका बाजूला नैतिकतेला स्थान देतो, दुसऱ्या बाजूला संवेदनशील मनाला स्थान देतो. जर या दोन्ही गोष्टीची सांगड घालून जर आपण समाजामध्ये कार्यकर्ता म्हणून जर काम करत राहिलो तर निश्चितपणे समाजाचा ओघ या विचारसरणीकडे वाढणार आहे, या विचारसरणीला लोक स्वीकारणार आहेत. या विचारसरणीशिवाय दुसरा पर्याय लोकांपुढं असणार नाही. याचं एक छोटंसं उदाहरण म्हणून जर आपण पाहिलं, आपण सर्वजण म्हणतो की या अखिल जम्बूद्वीपावर सम्राट अशोकाचं राज्य होतं. भारतामध्ये जवळपास 900 वर्ष बुद्ध विचाराचं शासन या ठिकाणी चालत होतं. बुद्धाच्या विचारानं, बुद्धाच्या म्हणण्यापेक्षा मी असं म्हणेन की सिद्धार्थ सम्यक सम गौतम बुद्धाच्या विचारानं या ठिकाणी राजपाट चालवला जात होता आणि हा सुखी राजपाट होता असं इतिहासामध्ये हजारो दाखले आपल्या सर्वांना मिळतात. मग ते राजपाट करण्याची जी पद्धती आहे किंवा राजकारभार करण्याचं जे धोरण होतं, त्याची भूमिका होती, त्यांची जी नीती होती, या नीती ही साध्या सोप्या भाषेत जर आपण समजून घेतली तर त्यांचं कामच एवढं होतं की प्रत्येक माणूस इथं सुखी असला पाहिजे. प्रत्येक माणसाच्या सुखामध्ये आपल्याला बी सुख मानता आलं पाहिजे, त्याच्या दुःखामध्ये जाऊन आपल्याला ते दुःखसुद्धा वाटून घेता आलं पाहिजे. या दोन गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत, ज्याच्याकडं संवेदनशील मन आहे आणि नैतिकता आहे. तर आपण जे स्वतःला धम्माचे प्रचारक आणि कार्यकर्ते समजतो किंवा त्या प्रकारे आपण आचरण करतो, विचार करतो किंवा त्या विचारसरणीचा प्रसार आणि प्रचार करण्याचं काम करतो, तर हे काम करत असताना अशा प्रकारचे छोटे मोठे जे काही उपक्रम आहेत, अशा छोट्या मोठ्या उपक्रमामधून आपण ज्या विचारसरणीला पोषक वातावरण तयार करणं, या विचारसरणीकडं लोकांचा कल वळवणं, त्यांना या बाजूला झुकून घेणं, हा एक छोटासा उद्देश या उपक्रमाच्या पाठीमागं असतो. त्यामुळं खरं तर आम्ही मॅडमचे आभार व्यक्त करतो की ज्यांनी ही या म्हणजे काय म्हणायचं सजेशन म्हणू शकतो किंवा हा विचार म्हणू शकतो की त्यांच्यापुढं असा प्रस्ताव मांडला आणि त्यांनी हो म्हणून आपल्या सर्वांना या ठिकाणी बोलवून घेऊन त्यांनी त्यांचा स्वतःचा वाढदिवस या ठिकाणी सार्वजनिकरित्या सर्वांसोबत शेअर केला, त्यांचा पुन्हा एकदा आभार मानतो. त्याचबरोबर या ठिकाणच्या सर्व प्रशासकीय कर्मचाऱ्यांचासुद्धा आभार मानतो आणि आजच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमाला उपस्थित झालेल्या सर्व भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, त्यांचं सर्व फॅमिली या सर्वांचा आभार व्यक्त करतो. आणि आपण भविष्यामध्ये आपण सर्वजण निश्चितपणे भारतीय बौद्ध महासभेचा सभा ही जनमानसात रुजवण्यासाठी प्रचार आणि प्रसाराबरोबरच जी काय क्रिएटिव्ह वर्क करायचे आहेत आपल्याला, जे ज्याचं की समाजामध्ये त्याचं प्रतिबिंब चांगल्या प्रकारे उमटत असतं, तर असे क्रिएटिव्ह वर्कसुद्धा आपण करावेत, एवढं एक छोटीशी विनंती करतो आणि थांबतो.
नक्कीच एकंदरीत तुम्ही पाहिलं की आपल्यासोबत या धाराशिव जिल्ह्याचे भारतीय बौद्ध महासभेचे पदाधिकारी होते आणि त्याच अनुषंगानं या जिल्ह्याच्या जिल्हाध्यक्षा राजश्रीताई कदम यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांनी या ठिकाणी येऊन अतिशय उत्तम प्रकारे हा वाढदिवस त्यांचा साजरा केलेला आहे. त्यांनी असं सांगितलं की जे तुम्हाला वाढदिवस आहे ते साजरा करायचा आहे, अनर्थ खर्च टाळता जे दान देता येईल तितकं दान देत चला आणि अतिशय हा एक मोलाचा संदेश या ठिकाणी त्यांनी त्यांच्या वाढदिवसाच्या माध्यमातून दिलेला आहे. कॅमेरामॅन राजेश पुतलेसह केडी साळुंके, जनसंवाद समाचार, धाराशिव.